नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपला हा जो व्हिडिओ बनवत आहोत आपण तो एक एकर मध्ये किती कापूस निघतो ह्याच्यावर बनवत आहोत. आणि हा खर्च आणि निघलेला कापूस हे स्वतः आपल्या शेतीमधला आहे. आणि माझी जी जमीन आहे का ती निचऱ्याची जमीन होती. तर इतका पाऊस झाला, हे झालं, त्यात कत्तही पाणी साचत नव्हतं आणि कुठलंच नुकसान झालेलं नव्हतं त्या एक एकर मधलं. दुसरी जमीन होती तिच्यात भरपूर पाणी साचलं, तिचं नुकसान झालं. पण ही एक एकर जमीन अशी होती की तिथं निचरा होत होता. तिचा खर्च आणि किती कापूस निघाला ह्याच्यावर हा व्हिडिओ बनवत आहोत आपण. तर चला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला पहिल्यांदा एक एकर मध्ये आपण लागवड केली ती ही चार बाय एक अंतरावर. तर आपल्याला त्या अंतरासाठी लागल्या होत्या दोन बॅग कापसाच्या. तर त्या दोन बॅग, एक बॅग होती आपली नऊशे रुपयाला. तर त्या दोन बॅगचा खर्च आलता अठराशे रुपये आपल्याला. आणि लावणीच्या वेळेस एकदा आपण खत टाकलं होतं, तर त्या एक खताच्या बॅगेचा खर्च आलता एक अठराशे रुपये. आणि त्याला आपण नंतर असे आपण एक पहिला डोस केला, तो डोस दोन हजार पन्नास रुपयाचा एक डोस झालता पहिला डोस. पुन्हा नंतर दुसरा डोस केला, तो साडेचार हजार रुपये आपल्याला खर्च आलता. त्याच्यात आपण वेगवेगळ्या बॅगी घेतल्या होत्या कापसासाठी. मायक्रोन्यूट्रिएंटची बॅग घेतली होती, कार्बन खत घेतलं होतं, असंच घेतलं होतं. मग खुरपणीचा खर्च आपण हजार रुपयेच पकडलेला आहे, कारण की त्या रान आपलं असं काळीचं रान होतं, त्यात काय असं हे नव्हतं, तणपाड काय असं इतकं झालेलं नव्हतं, त्यामुळे एवढा काय खर्च झालेला नाही खुरपणीसाठी. आणि फवारण्यासाठी आपण सहा फवारण्या केल्या त्या, तर सहा फवारण्याचा प्रत्येकी आपल्याला एक फवारणीचा एक हजार रुपयाचा खर्च झालेला होता. तर सहा फवारण्याचे सहा हजार रुपये आपल्याला असा खर्च झालेला आहे. आणि वखरणी, कारण की शेतकऱ्याकडे काही कसं आहे, जरी नाही धरलं तरी एक वखरणी होण्यासाठी आपल्याला खर्च लागतोच. तर वखरण्याचे आपण एक सहा हजार एकर धरले, चार पाच वखरण्या होतात. आणि आपल्याला एक एकर मध्ये हा असा दहा क्विंटल कापूस निघलेला आहे. तर दहा क्विंटल कापूस वेचून घेण्यासाठी कुंकड कुंकड वेगवेगळे भाव होतात, आठ रुपये किलो, सात रुपये किलो, कुठं दहा रुपये किलो आहे. आमच्याकडे बी तसं दहा रुपये किलो भाव चालू आहे. तर दहा क्विंटल कापूस वेचण्यासाठी आपल्याला दहा हजार रुपयाचा खर्च आलेला होता. आणि असा टोटल मिळून आपल्याला हा सर्व खर्च झालेला आहे तो तेहतीस हजार एकशे पन्नास रुपये हा खर्च एकरासाठी झालेला आहे. तिथं कुठेही नुकसान झालेलं नव्हतं, म्हणून आपल्याला हा दहा क्विंटल कापूस निघाला आहे. आपल्या रानामध्ये कुठेही पाणी साचत नव्हतं, त्यामुळे आपला कुठंच नुकसान झालेलं नव्हतं एक एकरमध्ये. ह्या दुसऱ्या क्षेत्रामध्ये झालंय आपलं बी नुकसान, त्याच्यावर पण आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर आपल्याला सरासरी भाव आता पकडून चला साडेसात हजार रुपये लागेल. तर साडेसात हजार रुपये भाव जर लागला आपल्याला तर आपले असे त्याचे दहा क्विंटलचे पंच्याहत्तर हजार रुपये होतात.
तर ते पंच्याहत्तर हजार रुपयामधून हे आपला खर्च तेहतीस हजार एकशे पन्नास रुपये जर मायनस केले तर आपल्याला एक्केचाळीस हजार आठशे पन्नास म्हणजे असे बेचाळीस हजार रुपये राहतात आपल्याला. त्यात आम्ही शेतकऱ्याचा आमची मेहनत आम्ही धरलेली नाही कुठेच, कारण की लागवडीला जे माणसं लागतात ते आपण स्वतः लावला, पुन्हा फवारणीसाठी खर्च जे माणसं लागतात ते आपण का आपण स्वतःच फवारणी केलेली आहे, खत टाकायला आपण स्वतःच खत टाकलेलं आहे, त्यामुळे कुठंच काही खर्च झालेला नाही आहे, ते आपण काय धरलेलं नाही. नंतर पुन्हा आपण या रानाची पहिली मशागतीचा खर्च धरलेला नाही, त्यामुळे आपल्याला ह्याच्यात बेचाळीस हजार असे उरलेले आहे एकरी. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्याला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि एक दुसरा व्हिडिओ आपण टाकणार आहे जे कोरडवाहूसाठी आहे. कोरडवाहूसाठी आपले जे क्षेत्र होतं त्यात किती कापूस निघाला त्याच्यावर एक व्हिडिओ बनवणार आहेत. तर आपल्याला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.